नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. वळीव पावसाची संततधार, खरीप हंगाम आता लांबणार. गेल्या 8-10 दिवसापासून भोज, बारवाड, कारसगाव, मांगूर, कुन्नूरसह सर्वत्रच वळीव पावसाने धुमाकूळ घातला असून या पावसाने सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. तर नद्यांचे पाणी झपाट्याने वाढत चालल्याने नदीकाठच्या गावातील लोक हतबल झाले आहेत. सततच्या या पावसाने दैनंदिन जीवन विस्कळीत होत आहे. तर सध्याच्या वळीव पावसामुळे खरीप हंगाम लांबणार म्हणून शेतकरी हतबल झाले आहेत. आजपर्यंतच्या इतिहासात वळीव पाऊस मे महिन्यात कधीच एवढा लागलेला नव्हता, पण चालू वर्षी या वळीव पावसाने उच्चांक मोडला आहे असे म्हणायची वेळ आली असून सततच्या या पावसाने जनजीवनच विस्कळीत करून सोडले आहे. उन्हाळी पिके शेतकऱ्यांना थोडाफार आधार होता, पण या पावसाने या सर्वच पिकावर, भाजीपाला पिकावर परिणाम झाला आहे. तर आता मृग नक्षत्राच्या पावसाला खरीप हंगामातील पिकांच्या पेरण्या करून घ्याव्यात म्हणून शेतकरी राहिले होते, पण या पेरण्याही लांबणार हे निश्चित असल्याने शेतकऱ्यांना काय करावे हेच सुचेनासे झाले आहे. गेल्या 8-10 दिवसापासून पावसाची संततधार असल्याने दूधगंगा, वेदगंगा नद्यांची पाणी पातळी वाढून नदीकाठावर असलेल्या विद्युत मोटारी बऱ्याच शेतकऱ्यांच्या पाण्याखाली गेल्या आहेत व ज्या शेतकऱ्यांच्या अद्याप बुडालेल्या नाहीत त्या काढण्यासाठी शेतकऱ्यांची उभ्या पावसात धावपळ सुरू होती. तर सध्याच्या या पावसाने जनावरांना ओला चारा आणणेही अवघड होऊन बसले आहे. जनावरांना चारा पुरेसा मिळेनासा झाल्याने दुग्ध व्यवसायावर परिणाम होत आहे. त्याचबरोबर जोराचा पाऊस, गार वारे व बाहेर चिखल यामुळे आरोग्यावर परिणाम होत असून उपचारासाठी दवाखान्यातून गर्दी होत आहे. सर्व परिस्थिती पाहता या पावसाने अक्षरशः हैराण करून सोडले असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलसाठी सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे आणि कमेंट करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
कशाला सायकल?